मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सर्वप्रथम सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला एका थोर क्रांतिकारकबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. भगतसिंग हे एक महान पुरुष होते. त्यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी पंजाब येथे लायलपूर जिल्ह्यातील बंग या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव किशन सिंग व आईचे नाव विद्यावती होते. भगतसिंग लहानपणापासूनच देशप्रेमी होते. भगतसिंग जेव्हा फक्त बारा वर्षांचे होते तेव्हा त्यांनी एकोणीसशे एकोणीसला जालियनवाला बाग हत्याकांड झाले. त्या घटनेनंतर ब्रिटिशांना आपल्या देशातून हुसकावून लावण्याचा हा निर्धार पक्का ठरला. आई वडील आपलं लग्न लावून देतील म्हणून भगतसिंग घरातून पळून कानपूरला गेले. त्यानंतर लाहोरला गेले. तेथे त्यांनी नौजवान भारत सभा स्थापन केली. एकोणीसशे अठ्ठावीसला त्यांची भेट चंद्रशेखर आझाद यांच्याशी झाली. दोघांनी मिळून हिंदुस्थान समाजवादी प्रजातंत्र संघ नावाची संघटना स्थापन केली. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे एप्रिल एकोणीसशे एकोणीसशे एकोणतीसला भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी सेंट्रल असेंब्लीवर बांब टाकला. या कारवाईसाठी भगतसिंगांना लटकवि फासावर लटकविण्यात आले. एकोणीसशे एकतीस रोजी भगतसिंग फासावर लटकविण्यात आले व शहीद झाले. त्यांच्या या कार्याने सर्व सर्व तरुणांना प्रेरणा मिळाल्या. जाता जाता एवढंच सांगते की मोमबत्तियां बुझ गई चिराग तले अंधे अंधेरा छाया था, मोमबत्तियां बुझ गई चिराग तले अंधेरा छाया था, फांसी के फंदे पर जब तीन वीरों वीरों को झुलाया था, फांसी के फंदे पर जब तीन वीरों को झुलाया था, सुखदेव भगत सिंह राजगुरु के मन को कुछ और न भाया था, हंसते हंस के देश के खातिर फांसी को गले लगाया था, फांसी को गले लगाया था. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.